नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज क्लासचा पहिला दिवस आहे. तर आपण पाहूयात की आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तर सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे एक रिंग स्टँड. रिंगचे दोन भाग होतात, आतला बाहेरचा, आणि हे स्टँड असतं, त्याला फोर लेग्स आहेत, ते आपल्याला स्क्रूने व्यवस्थित टाईट करावे लागतात. त्यानंतर स्केल, कटर, ट्युलिपची फोर्टीन नंबरची, चौदा नंबरची आरी निडल आपल्याला लागणार आहे. त्यानंतर व्हाईट कलरची अप्सराची ग्लास मार्किंग पेन्सिल, जरी थ्रेड आणि क्लॉथ. तुम्ही पॉपलिनचं क्लॉथ घेऊ शकता. हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. हा व्यवस्थित व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे की क आपल्याला रिंग कशी लावायची आहे व कापड कसं फिक्स करायचं आहे. तर हे फोर लेग्स आहेत, ते एक वन बाय वन आपण व्यवस्थित त्या रिंगला, जे स्टँड आहे सॉरी, त्याला आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत. स्क्रू अशा प्रकारे आपल्याला स्क्रू त्याच्यामध्ये फिक्स करायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला चारही त्याचे जे लेग्स आहेत ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत वन बाय वन. तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. काही समजत नसेल तर ते देखील विचारू शकता. अशा प्रकारे आपल्याला वन बाय वन करून चारही लेग्स लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण रिंग लावून घेऊयात. हे अशा प्रकारे रिंगचे दोन भाग होतात, आतला व बाहेरचा. त्याच्या आतल्या भागावरती मी हे नेट क्लॉथ जे आहे ते व्यवस्थित लावून दाखवतीये. नेट क्लॉथवरती तुम्हाला वर्क करून दाखवलं म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की आपल्याला थ्रेड, निडल कशा प्रकारे पकडायचं आहे व कशा प्रकारे ते यूज करायचं आहे. तर आतल्या भागावरती मी नेट क्लॉथ ठेवून त्याच्या वरच्या भागावरती जो बाहेरचा भाग आहे रिंगचा तो ठेवून घेतला आहे व त्याला जो स्क्रू असतो बाहेरच्या भागावरती तो स्क्रू आपल्याला व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे की जेणेकरून ते कापड जे लावलं आहे ते जेव्हा आपण त्यावर वरती वर्क करणार आहोत तेव्हा ते निसटणार नाही. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर एका हातात आपल्याला रिंग पकडायची आहे व एका हाताने आपल्याला ते कापड व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित ते रिंगला पॅक करून घ्यायचं आहे टाईट, जेणेकरून ते असं अगदी एकदम असं त्याला घडी नाही पडणार किंवा ते जास्त ताण असं हलणार नाही वर्क करताना. त्यामुळे व्यवस्थित ते टाईटली ओढून घ्यायचं आहे. पूर्ण बाजूने ते व्यवस्थित ओढल्यानंतर ते एकदम पॅक बसतं रिंगला, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित रिंगवरती लावून घ्यायचं आहे.
रिंगचा जो भाग असतो त्याला व्यवस्थित ते बाहेरच्या बाजूने व्यवस्थित लावून घेतल्यानंतर ते कापड व रिंग व्यवस्थित त्याला बसते, मग आपल्याला वर्क करणं देखील सोपं जातं. त्यासाठी व्यवस्थित लावून तुम्ही पाहू शकता ते व्यवस्थित ताणलं गेलेलं आहे कापड. तर आता हा आहे जरी थ्रेड. याचे पण प्रकार असतात खूप, कोणता कोणता यूज करायचा ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण आता मी हा घेतला आहे जरी थ्रेड. त्याचे दोन टोकं पकडून तुम्ही अशा प्रकारे त्याला गाठ मारायची आहे. तुम्ही तीन चार गाठी त्याला मारू शकता की जेणेकरून ते जेव्हा तुम्ही वर्क करणार तेव्हा ते त्या कापडातून बाहेर त्याची नॉट आली नाही पाहिजे. अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मारून घ्यायची गाठ. त्यानंतर कटरच्या साहाय्याने जे एक्स्ट्राचं जे आहे थ्रेड तो आपण कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी तो थ्रेड देखील कट करून घेतलेला आहे. ही नॉट आपले जे अंगठा आणि मधलं फिंगर आहे, मधलं बोट असतं त्यामध्ये व्यवस्थित टाईटली पकडून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जे निडल आहे त्याला एक हुकसारखा पार्ट असतो खालच्या बाजूला, त्यामध्ये ते थ्रेड आपल्याला अडकून घ्यायचं आहे. तर ही आहे आरी निडल tulip ब्रँडची zero point fourteen M M अशा प्रकारे असते. हे व्यवस्थित अशा प्रकारे पकडून घ्यायचं आहे थ्रेड आपल्या फिंगर्समध्ये आणि ह्या हुकात ते थ्रेड जे थ्रेड अडकून वरती घ्यायचं आहे क्लॉथमधून अशा प्रकारे. ओके, तर आता थ्रेड हा रिंगच्या खाली ठेवायचा आहे. तर एक हात रिंगच्या खाली असणार आहे व एक हात रिंगच्या वरती अशा प्रकारे. एका हातामध्ये आपण निडल पकडली आहे, एका हातामध्ये थ्रेड आहे. तर अशा प्रकारे तो थ्रेड खालच्या बाजूने वरती ओढून घ्यायचा आहे. तुम्ही व्यवस्थित हाताच्या मुवमेंटकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला तो थ्रेड व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही निडल मी थ्रेड कपड्यामध्ये घालून खालच्या बाजूने तो दोरा मी वरती ओढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही वरती ठेवायचा आहे व बाकीचा दुसऱ्या हाताने खालच्या हाताने खाली ओढून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे तो दोरा जे त्याचं लूप तयार झाले त्यातून ती निडल घालून पुन्हा खालून वरती दोरा ओढायचा आहे. अशाच प्रकारे ते पुढे कंटिन्यू करायचं आहे. याला आपण चेन stich म्हणतो. व खालच्या हाताने तो दोरा त्या आपल्याला जो निडल आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित अडकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे. अशाच प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित कंटिन्यू करायचं आहे. तर आज होता पहिला दिवस. तर आज आपण कशा प्रकारे स्टँड लावायचे किंवा रिंग लावायचे, क्लॉथ लावायचे ते आपण पाहून घेतलेलं आहे. तर thank you हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. उद्या दुसरा पार्ट येईल. Thank you.